नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट आलेले आहे. तर मित्रांनो, ती अपडेट जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. तर मित्रांनो, कोणताही विलंब न करता व्हिडिओला सुरू करूया. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, पोलीस भरतीची ही लास्ट डेट 31 मार्च होती, परंतु मित्रांनो, ही डेट वाढवलेली आहे. तर मित्रांनो, या डेट वाढवल्यामुळे कोणकोणत्या गोष्टीचा फायदा झाला आहे, त्यासोबतच मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांनी SEBC सर्टिफिकेटसाठी त्यांना किती दिवस मुदत वाढ भेटलेली आहे आणि जर मित्रांनो, एखाद्या विद्यार्थ्याचे SEBC certificate निघाले नाही आणि त्याच्याकडे ते सर्टिफिकेट भरण्याचे टोकन असले तर तो त्याच्यावर फॉर्म भरू शकतो का, या संदर्भात सविस्तर व्हिडिओ आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करणं आणि व्हिडिओ लाईक करणं आवश्यक आहे, का तर नवीन नवीन येणाऱ्या अपडेट्स तुम्हाला ह्या चॅनलवर मिळून जातील. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं SEBC सर्टिफिकेटसाठी मित्रांनो, अनेक भागात अजून सर्टिफिकेट सुरू झाले नाही, त्यामुळे मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांनी अजून अद्यापही कोठेही फॉर्म टाकला नाही. त्यामुळे राज्य सरकारने ही पोलीस भरतीची डेट ही 15 एप्रिल 2024 पर्यंत वाढवलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, चालूला विद्यार्थ्यांचे पेमेंट झाले आहे, परंतु अनेक विद्यार्थ्यांचे टोकन नंबर आलेले आहेत, परंतु जे फॉर्म्स पे केल्यानंतर जे टोकन नंबर येत आहेत ते आलेले नाहीत किंवा प्रिंटही दाखवत नाही आणि रिचलन बी दाखवत नाही. त्या अशा विद्यार्थ्यांनी कोणतीही काळजी घ्यायची नाही. 1 ते 2 दिवसात तुमच्या प्रोफाईलला ते दिसून येतं. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, समजा एखाद्या विद्यार्थ्याने EWS मध्ये किंवा ओपन मधून फॉर्म भरला असेल आणि त्याला आता SEBC certificate काढून फॉर्म भरायचा असेल तर त्याला भरता येतो का? तर मित्रांनो, त्या विद्यार्थ्यासाठी महत्त्वाची सूचना म्हणजे त्या विद्यार्थ्याला तो फॉर्म भरता येतो. फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो, त्या विद्यार्थ्याने जो चलन केले आहे तो चलन कॅन्सल करून नवीन फॉर्म अप्लाय केला तरी चालतो. एकच मेल ID मित्रांनो, तुम्ही रजिस्ट्रेशन करताना सर्वात महत्त्वाचं तुमचा मेल ID पाहणं आवश्यक आहे, का तर एकदाच रजिस्ट्रेशन होऊ शकतं. तर त्यानंतर मित्रांनो, त्यावरही अपडेट येणार आहे. तुम्हाला मेल जर दुरुस्ती करायची असेल तर ते पर्याय तुम्हाला लवकरात लवकर दिसून येईल. त्यासोबतच अनेक विद्यार्थ्यांनी चलन केलं आहे, परंतु तिथं चलन फेल किंवा असं दाखवत आहे. जर समजा एखाद्या विद्यार्थ्याचे चलन झाले असेल आणि तिथं फेल म्हणून आले असेल तर ते मित्रांनो चलन त्याला चलन माघारी मिळू शकते. त्यासोबतच SEBC सर्टिफिकेटच्या विद्यार्थ्यांकडे जर समजा टोकन असेल आणि जर SEBC certificate निघायला टाइम लागत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे? तर मित्रांनो, शासनाकडून एक GR आलेला आहे. जर तुमच्याकडे मित्रांनो फॉर्म भरत असताना SEBC certificate जर टोकन असेल तर तुम्ही टोकन नंबर सुद्धा तिथे नमूद करू शकता आणि त्यासोबतच तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यासोबतच महत्त्वाचं मित्रांनो, अनेक विद्यार्थ्यांना असा प्रश्न आहे की ड्रायव्हिंग लायसन हे कोणतं लागणार आहे? तर मित्रांनो, LMVTR तुमच्याकडे पक्का लायसन असणं हे महत्त्वाचं आहे, का तर 15 दिवस डेट वाढलेली आहे. जर तुमचं इश्यू डेट ही जर 15 एप्रिल 2000 24च्या अगोदरच असेल तर ते तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन चालणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, जसजसे नवीन अपडेट येईल ते त्या तुम्हाला या चॅनल मिळून जातील. त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करणारे व्हिडिओ लाईक करणं महत्त्वाचं आहे. आणि जर मित्रांनो, तुम्हाला घर बसल्या फॉर्म भरून हवा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप नंबर आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. तुम्ही लवकरात लवकर जॉईन व्हा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा विसरू नका. धन्यवाद.